शिवसेना जिल्हा प्रमुख सचिन जाधव यांच्यावर राजकीय सुडापोटी दाखल केलेला खोटा गुन्हा मागे घेण्याची मागणी अहमदनगर शहरात दिनांक उनतीस दोन दोन हजार चोवीस रोजी कोतवाली पोलीस स्टेशन येथे एका महिलांनी विनकारण काही राजकीय लोकांच्या सांगण्यावरून व निवडणूक डोळ्यासमोर ठेवून दाखल के करण्यात आलेल्या शिवसेना नेता सचिन जाधव यांच्यावर कुठलाही चौकशी न करता कुठल्याही प्रकारचे साक्ष पुरावेनं राजकीय जीवन संपविण्याच्या उद्देशाने व साधारण महिला हाच कुठल्याही प्रकारची पार्श्वभूमीला तपासता जो बलात्कार सारखा खोटा गुन्हा दाखल केला असून सदर गुन्हा मागे घेणे यावे अशी मागणी जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालय द्वारे केली आहे सदर गुन्हा मागे न घेतल्यास तर्फे अहमदनगर जिल्ह्यात आंदोलन करण्याचा इशारा देखील देण्यात आला आहे मी प्राध्यापक कैलास विलास माने शिवसेना तालुका प्रमुख जामखेड आमच्या पक्षाचे शिवसेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख माननीय सचिन जाधव यांच्यावर जो खोटा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे तो गुन्हा तात्काळ मागे घेण्यात यावा अशी मी या ठिकाणी विनंती करण्यासाठी आणि निवेदन देण्यासाठी आम्ही या ठिकाणी जामखेड तालुक्यातून सर्वजण या ठिकाणी आलो आहोत जादो यंचा सचिन जाधव यांचा नगर शहरामध्ये राजकीय वाढता प्रभाव पाहता या महिलेने कुणाच्या तरी सांगण्यावरून या ठिकाणी एकोणतीस तारखेला सचिन जाधव यांच्यावर अत्याचाराचा गुन्हा हा दाखल केलेला आहे परंतु आमची कार्यकर्त्यांची अशी विनंती आहे की सचिन भाऊ जाधव हे अतिशय राजकीय सामाजिक त्याचप्रमाणे शैक्षणिक क्षेत्रामध्ये त्यांचा अतिशय चांगल्या पद्धतीचं चा काम आहे परंतु राजकीय सोडापोटी त्यांच्यावर हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे तरी ह्या गुन्हामागे आमच्या पोलीस प्रशासनावर पूर्ण विश्वास आहे शेवटी ही न्यायालयीन लढाई आहे आम्ही तरी न्यायालयीन लढाई लढणारच आहोत परंतु पोलीस प्रशासनाने या गुन्ह्याचा चांगल्या पद्धतीने तपास करून या गुन्ह्यापाठीमागं त्या महिलेला कुणी या पाठीमागं हा गुन्हा नोंद करण्यासाठी कोणी प्रोत्साहन दिलेलं आहे याचा तपास करणं हे अतिशय गरजेचं आहे आणि या महिलेचा बोलवता धनी कोण आहे याचा तपास पोलिस यंत्रणेने करावा अशी मी या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो मी संतोष हरिचंद्र वाळूजकर अहमदनगर जिल्हा उपप्रमुख शिवसेना आज आमचे अहमदनगर जिल्ह्याचे प्रमुख मान्य सचिन भाऊ जाधव यांच्यावर जो एका स्थकथित महिलेनं जो काही हा गुन्हा दाखल केलेला आहे त्या गुन्ह्यामागं निश्चितच काहीतरी राजकीय षड्यंत्र आहे याचा सर्वांना वास येतच आहे परंतु आजच्या या परिस्थितीत हॅनिट्रॅपसारखे अनेक गुन्हे होत असताना जाळ्यात ओढले जात असताना तरीही सचिन भाऊवर कुठलाही विचार न करता किंवा कुठली चौकशी न करता डायरेक्ट गुन्हा नोंद होतो याची खऱ्या अर्थानं खंत वाटते तसं पाहिलं तर पोलीस प्रशासनावर आमचा पूर्ण विश्वास आहे येणाऱ्या काळात आम्ही न्यायालयीन लढाई लढणारच आहोत त्यामध्ये सर्व काही निष्पन्न होणारच आहे परंतु तरीही माननीय जिल्हाध्यक्षांना जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे की या पोलीस अधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे की या गुन्ह्यामागे नक्की कुणाचा हात आहे किंवा हा गुन्हा खऱ्या अर्थानं त्याची चौकशी व्हावी आणि त्या चौकशीत काय निष्पन्न होते ते सखोल चौकशी करून या सन्मान्य आमचे नेते सचिन भाऊवर जो गुन्हा दाखल झालेला आहे त्या गुन्ह्याची पूर्ण चौकशी व्हावी आणि त्या चौकशी अंति तो जो गुन्हा दाखल केलेला आहे तो निश्चित मागे घेण्यात यावा ही आमची मागणी आहे आणि ती मागणी आम्ही या ठिकाणी जिल्हा पोलीस अधिकाऱ्या अधीक्षकांना दिलेली आहे राजकीय षडयंत्र म्हणतात कोण वाटतं याच्या पाठीमाग आता तसं पाहता जर बघितलं तर यांना इथून पाठीमागच्या काळात तो येणाऱ्या आत्ताच्या तीन चार चार पाच महिन्यात पाच सहा महिन्यात किंवा वर्षभरात सचिन भाऊंचा जो कार्यक्रमाचा ओघ तो झंझावात येणाऱ्या वाढता जो त्यांचा प्रभाव आहे त्याच्या पाठीमागे आता अनेक लोक आहेत निश्चित हाच एक विरोधक असा आम्हाला त्याचं नाव घेता येणार आहे खऱ्या अर्थानं आजच्या मी ज्या ज्या वेळेस नगरला येतो त्यावेळेस शेकडो महिलांचा त्या ठिकाणी राबता असतो मग ते आरोग्य कार्ड असतील काय कुणाचे इतर पोलीस स्टेशनचे काम असतील जिल्हा परिषदेचे काम असतील त्या कामासाठी निश्चित महिलांचा भरपूर रोग हो आहे मग एकाच महिलेवर तो विषय का होतो निसका आणि ते तेही त्या ते स्थानिकच्या महिलावर म्हणून मला एक असं म्हणायचं की हा जो गुन्हा आहे हो त्याची सखोल चौकशी व्हावी आणि त्यानंतर तो गुन्हा दाखल व्हायला पाहिजे होता पर तो झाला तर त्याची चौकशी व्हावी आणि हा गुन्हा मागे घेण्यात यावा आणि जर हा निश्चितच चुकीच्या पद्धतीने गुन्हा असेल तर आम्ही या ठिकाणी शिवसेने स्टाईलना आंदोलन करणार आहोत हे आम्ही या ठिकाणी नमूद करतो